सोलापुरात तब्बल 2.75 कोटींची फसवणूक, पती पत्नी अडकले. सोलापूर. मागील 4 वर्षात भिशीच्या नावाखाली सोलापुरातील 131 जणांची तब्बल 2 कोटी 69 लाखाची फसवणूक झाल्याचा प्रकार उघडकीस आला असून फसवणूक करणाऱ्या पती पत्नीविरुद्ध जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिवाजी लक्ष्मण आवार, वय 37 वर्षे, साईबाबा चौक यांनी फिर्याद दिली आहे. यातील श्री ओमसाई फायनान्सचा मालक रमेश अंबादास चिप्पा, वय 44 वर्षे, राहणं खुशी रेसिडेन्सी, गीतानगर, थोरात हॉस्पिटलजवळ, सोलापूर व त्याची पत्नी सुजाता रमेश चिप्पा, वय 40 वर्षे या दोघांनी मिळून दिनांक 1/11/2020 पासून ते 30/4/2024 दरम्यान भिशी चालवून लोकांचा विश्वास संपादन केला. जास्ती रक्कम व्याजापोटी पैसे मिळवून देण्याचे खोटे आमिष दाखवून श्री ओम साई फायनान्सच्या माध्यमातून गुंतवणूकदारांच्या ठेवींच्या पैशाचा अपहार करून फिर्यादी व यातील गुंतवणूक करणाऱ्या 131 व्यक्तींचा विश्वासघात करून 2,69,19,000 रुपये इतकी फसवणूक केलेली आहे. तसेच मला वारंवार धमकी देऊ नका, तसे केल्यास मी आत्महत्या करतो व त्यास तुम्ही सर्वजण जबाबदार राहाल अशी आम्हा सर्व गुंतवणूकदारांना धमकी देत होता. म्हणून फिर्यादीवरील 131 व्यक्तीचा प्रतिनिधी म्हणून रमेश चिप्पा, त्याची पत्नी सुजाता चिप्पा या दोघांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनवणे हे करीत आहेत.